हाय मित्रांनो, गुड आफ्टरनून. माझ्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर रात्रीपासून माझी अचानक तब्येत बिघडली जास्त, म्हणजे जसं का मला हालताच येत नव्हतं अजिबात बरं का, अजिबात हालता येत नव्हतं. आमचे घरमालक गेले आणि त्यांनी आमच्या शेजारी ते डॉक्टर राहतात, त्या डॉक्टरांना बोलवून आणलं. 7 वाजता त्यांनी एक इंजेक्शन दिला मला आणि काकाने मेडिकलमधल्या गोळ्या वगैरे आणले. आणि माझं व्हिडिओ बघितले भरपूर मैत्रिणी बघितले, माझ्या भरपूर मैत्रिणींचे भरपूर दादांचे फोन आले मला. आणि एक मैत्रीण इथंच राहते माझे बरं का, त्यांनी लगेच फोन केला. ते म्हणले, विचारलं तब्येतीची विचारपूस केली आणि म्हटलं जेवण वगैरे तुम्ही काय हे करू नका, मी देते जेवण वगैरे बनवून. त्या बिचाऱ्याने वरण भात भाजी भाकरी सगळं बनवून दिली बघा स्वयंपाक बिचाऱ्याने. तर खूप त्यांचे आभार मानते मी. बाळा गप, आपण चांगला असलं मित्रांनो तर सगळे चांगलं असतं, जग चांगलं असतं. गप ना बाळा, नाहीतर माझी मुलं आज उपाशी राहिले असते. आणि मी म्हणजे इंजेक्शन दिले त्यामुळे उठले, इंजेक्शन दिले आणि 2 पिशव्या घेतल्यात बघा शेकवायला गरम पाण्याच्या. ही एक पिशवी गरम पाण्याची आणि त्याच ताईने एक दुसरी पिशवी दिली गरम पाण्याची. बघा ही दुसरी पिशवी आहे गरम पाण्याची लाईटीवरती चार्जिंगची. आणि ही असं साधं गरम पाणी हे साध्या साईडच्या काकीने हे केले. <clears throat> 2 गरम पाण्याच्या पिशव्या हे करून हे शेकवते मी. पाठीमागं हा भाग म्हणजे उजवी साईड अजिबात मला हालता येईना, स्वतःहून काहीच हालचाल करता येत नव्हती बरं का, एवढी कंडिशन बेकार होती माझी तर सकाळी 3-4 वाजल्यापासून. तर त्या ताईंचं तुम्ही आभारच मानते की घरापर्यंत डब्बा केले त्यांनी दिली पोचून आणि एवढं स्वतः मेहनत करून स्वयंपाक बनवून दिलं. नाहीतर माझे पोरं आज उपाशी होते राहिले असते. आणि त्या दुसऱ्या समोरच्या काक्या त्यांनी पण आवाज दिला होता की स्वयंपाक करू नका, स्वयंपाक करते मी सगळं म्हणून. तर बघा आपलं तोंड चांगलं असतं की सगळं चांगलं असतं बरं का. बाळा गप ना. तर आत्ता बघा माझ्या मुलीने, तिचाच हा चॅनल आहे, तिने आता वरण भात तिलाच चारलं मी, मुलाने पण खाल्लं वरण भात, मी पण जेवले आणि औषधं घेतले. तर म्हटलं चला एक छोटासा व्हिडिओ टाकावा बरं का, कारण की आपल्यासाठी करता त्यांचा आभार मानले पाहिजे आणि मी कुणाचा उपकार विसरत नाही कधीच. तर त्या ताईंना पण धन्यवाद, स्वयंपाक करून दिला एवढं मेहनत करून, खूप खूप आभारी आहे. कोण कुणासाठी करत नसतं बरं का. तर चला बाय बाय, भेटू परत आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. मी पण थोडासा आराम करणार आहे, औषधं घेतलं म्हटलं थोडासा आराम करते, म्हटलं चला एक छोटासा ब्लॉग करूया. तर चला बाय बाय, काळजी घ्या तुम्ही पण.